नमस्कार, मी सुदाम गंगावणे. कल्याणमध्ये आज एक घटना घडली आहे. सकाळी कल्याण पश्चिमेला सहजानंद चौक आहे आणि त्या चौकामध्ये एक मोठं होर्डिंग्स होतं, ते कोसळलं. मुंबईमध्ये यापूर्वी एक घटना घडली होती घाटकोपरमध्ये, त्यामध्ये साधारण 70 ते 80 लोकं मरण पावली होती आणि त्याच्यानंतर राज्य शासनाने एक आदेश पारित केला होता की राज्यातल्या जेवढ्या महानगरपालिका आहेत त्या महानगरपालिकेच्या हद्दीतले जे बेकायदेशीर होर्डिंग्स आहेत किंवा ज्यांना मान्यता दिलेली असे होर्डिंग्स, त्याचा सर्वे करायचा एक त्यांनी आदेश पारित केला होता. त्यानंतर राज्यात सगळीकडे त्याचं माहिती जमवली होती आणि त्या दरम्यान या होर्डिंग्स ज्या असतात त्या रस्त्यावर असतात आणि त्या कुमकुमत असतात, त्यामुळे त्या पडू शकतात आणि म्हणून हे सगळं हा राज्य शासनाचा निर्णय होता आणि हे काढण्याचे त्यांनी आदेश दिले होते. माझ्यासोबत या होर्डिंगच्या बाबतीत सतत पाठपुरावा जे करतायत ते शेलारजी आहेत, जे माहिती अधिकारचे कार्यकर्ते आहेत. अनेक वेळा त्यांनी वेगवेगळे विषय हँडल केलेले आहेत. कारण आदरवाडी चौकामध्ये गतिरोधकाचा जो विषय होता तो त्यांनी खूप तडीस नेला होता. त्यामध्ये काही कायदेशीर कारवाई देखील झाली होती. असे शेलारजी आहेत. शेलार, पोस्ट मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मला एक सांगा की तुम्ही घाटकोपरची घटना घडल्यानंतर कशा पद्धतीने या महानगरपालिकेला तुम्ही पत्रव्यवहार केलेला आहे?
घाटकोपरची घटना घडल्यानंतर मी माहिती अधिकारमध्ये 73 फाईल तपासल्या मालमत्ता विभागाच्या होर्डिंग विषयीच्या आणि त्याच्यामध्ये मला 14 होर्डिंगच्या बाबतची अनियमितता दिसून आली.
हां, अच्छा, हां हां
मागच्या वर्षी याच संदर्भात आम्ही एक महिना इथे धरणं आंदोलन केलं होतं, परंतु ती काही कारवाई त्यांनी पूर्ण केली नाही.
हां
त्याचाच मी पुढे पाठपुरावा केला आणि आता पुन्हा 14 होर्डिंगच्या बाबतची अनियमितता त्यांच्या निदर्शनास आणून दिली. घाटकोपरची घटना घडली होती 13/5ला, म्हणजे 13 मेला, आणि मी लगेच 22 मेला त्यांना पत्र दिलं, सुधारित पत्र दिलं आणि याच्यामध्ये ह्या 14 होर्डिंगच्या बाबत, म्हणजे ह्यांच्यामध्ये कोणाकडे स्टॅबिलिटी सर्टिफिकेट नाही, कोणी परवानाच न घेता अनधिकृतपणे होर्डिंग उभं केलेलं आहे आणि पूर्ण त्यांना ते स्थळ कोणाचं, ते होर्डिंगचा मालक कोण आहे, जाहिरातदार संस्था कोण आहे, अशी डिटेल्स देऊन त्यांच्यावर कारवाईची माहिती केली होती उपायुक्त मालमत्ता विभाग यांच्याकडे.
हां, 13 मेला. हां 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 हां
परंतु त्यांच्याकडनं कोणतीही कारवाई झाली नाही. म्हणून मग दिनांक 5 जुलै रोजी मी ह्याच्यावर माहिती अधिकार त्यांना दिला की बाबा आपण या माझ्या पत्राच्या अनुषंगाने काय कारवाई केली आहे 5 जुलैला, हां एक महिना होईल म्हणजे, पण त्यांनी अजूनही मला माहितीच दिली नाही.
ओके ओके. 5 जुलैला, म्हणजे आता ह्या 5 ऑगस्टला एक महिना होईल. हो,
खरं तर त्यांनी आज मला ती माहिती देणं अपेक्षित होतं, कारण उद्या शनिवार रविवार आता सुट्टी असणार आहे.
हां, ओके. बघा, एक महिना झालेला आहे. हे माहिती अधिकार चा पुरेपूर चांगला वापर करतायत, कारण यांनी अनेक गोष्ट एक्सपोज केलेली आहेत आणि एक महिना व्हायला आलेला त्यांना ती माहिती महानगरपालिकेने दिलेली नाही आहे.
हां, अर्ज, हां,
आज सकाळची जी घटना घडली त्याचं जे होर्डिंग्स आहे ते ह्याच्यामध्ये कुठे होतं किंवा ह्याची तक्रार तुम्ही केलेली?
याचं कारण हां, ह्याच्यामध्ये बघा, सर्वे नंबर 7880 संतोषी माता रोड येथील होर्डिंगचे नूतनीकरण नाही असा माझा मुद्दा क्रमांक 5 होता.
हां हां हां
त्याच्यानंतर CTS number 6466 6467 Agra road कल्याण पश्चिम, म्हणजे हे सहजानंद चौकातलं नूतनीकरण केलेले नाही, अर्थातच त्याच्याकडे स्थैर्य प्रमाणपत्र स्टॅबिलिटी सर्टिफिकेट नाही.
हां ओके. हां, स्टॅबिलिटी नाही. ओके.
त्याच्यानंतर जोशी कंपाऊंड गणपती चौक आग्रा रोड यांच्याही स्थैर्य प्रमाणपत्राची मुदत म्हणजे स्टॅबिलिटीची 20/2/24ला संपलेली आहे.
हां हां
आता 20/8/24 झालेला सुरू झालेला आहे, 8वा महिना सुरू आहे.
हां हां हां
त्याच्यानंतर सहजानंद चौकातला गुरु ॲड एजन्सीचा जो सहजानंद चौकातला होर्डिंग आहे त्याच्या दोन्ही होर्डिंगचे स्थैर्य प्रमाणपत्र स्टॅबिलिटी सर्टिफिकेट नाही.
हां हां हां
दास कृपा बिल्डिंग आग्रा रोड कल्याण म्हणजे सहजानंद चौकातील याचंही स्थैर्य प्रमाणपत्र नाही.
हां. पण हे हे तुम्ही जे मुद्दे मांडलेत म्हणजे स्टॅबिलिटी नाही हे तुम्हाला कसं कळालं?
हां, मी 73 फाईल तपासल्या माहिती अधिकारमध्ये रीतसर, त्याच्यामध्ये ह्यांचं काहीही नाही, स्टॅबिलिटी सर्टिफिकेट नाही.
त्यात ओके.
आणि म्हणून मी पत्र दिलं उपायुक्तांना की ह्यांच्याकडे हे सर्व काही नाही, मग हे होर्डिंग अजून उभे कसे आहेत?
म्हणजे आज हां, पण मग आज जे पडलं त्याच्याबद्दल तुम्ही त्याची तक्रार केलेली?
नाही, आता त्याच्यामध्ये हे कुठलं तरी एक ह्याच्यातलं आहे ना, हे
हां, सहजानंद चौकातलं.
चौकातलं, हे त्याच्यापैकीच आहे ना. मी सहजानंद चौकातलीच यादी वाचली आता तुमच्यासमोर, ही सर्व सहजानंद चौकात.
ओके, जी जी तुम्ही तक्रार केलेली आहे ती.
हो, हां, 14 मधले हे मी 4 ते 5 जे आता तुम्हाला वाचून दाखवले हे सर्व सहजानंद चौकातले आहेत.
ओके. हे 14 जे होर्डिंग्स आहेत हे स्पेसिफिक आग्रा रोड आणि आदरवाडी या परिसरातल्या ह्या होर्डिंग्स ज्या आहेत ज्याची तक्रार त्यांनी केलेली आहे. आणि एक महिन्यापूर्वी माहिती मिळत नाही म्हणून त्यांनी माहितीचा अधिकार अंतर्गत त्यांनी अर्ज केलेला आहे आणि त्याला एक महिना झालेला आहे, पण महानगरपालिकेने त्यांना कुठलीही माहिती दिलेली नाही.
म्हणजे त्याची मुदत खरं तर आज संपते. का नाही दिली? कारण कारवाईच केलेली नाही.
हां, काय असू शकतं? काय काय असू शकतं?
कारवाई केली नाही म्हणून माहिती दिली नाही ना, साधं सरळ आहे. कारवाई केली असती तर माहिती दिली असती, कारण मग माहिती देणं काही जड नसतं.
ओके.
पण कारवाई केलेली नाही तर कारवाईचं मला माहिती देणार काय?
काय ह्याच्यात माफिया वगैरे आहे? खूप पैशाची आर्थिक देवाणघेवाण होते.
काय ह्याच्यामध्ये अधिकारी, राजकीय वरदहस्त हे सगळे गुंतलेले आहेत. तत्कालीन उपायुक्तांकडे मी अनेक वेळा पाठपुरावा केलेला आहे, त्यांच्याबद्दल मी काय बोलायला नको, कारण काही गोष्टी पुराव्याशिवाय बोलता येत नाही.
ओके
पण अनेक हे जे जाहिरातदार आहेत ह्यांनी जो महापालिकेला जो कर भरायचा असतो जाहिरातीच्या स्वरूपातला, कोणाचे 20 लाख कोणाचे 25 लाख, ती यादीसुद्धा माझ्याकडे आहे.
ओके. लाखो रुपयाची थकबाकी, लाखो रुपयांची,
लाखो रुपये. म्हणजे मागच्या वर्षी आम्ही 2.5 कोटी, मागच्या वर्षी ह्याच पिरियडमध्ये आम्ही आंदोलनाला बसलो होतो तेव्हा जवळजवळ साधारण 2 कोटी 30 लाख रुपये येणं होतं या जाहिरातदारांकडनं.
ते आलं नाही.
ते त्यांनी वसूल केलं की नाही केलं त्याची पुढची माहिती माझ्याकडे आज तरी नाही, पण ती वसुली करावी यासाठी ते आमचं आंदोलन होतं आणि त्याच्यामध्ये बुडतायत.
हे पैसे महानगरपालिकेचे बुडत आहेत, म्हणजे लोकांच्या डेव्हलपमेंटसाठी जे जे
म्हणजे सर्वसामान्यांच्या, म्हणजे सर्वसामान्यपणे तुम्हाला रस्त्याचे खड्डे बुजवणे किंवा एखाद्या विभागामध्ये गटार नसेल तर त्यासाठी निधी उपलब्ध नाही अशी कारणं दिली जातात.
खड्ड्याचा एक फार मोठा विषय कल्याण डोंबिवलीत गाजतोय.
निधी उपलब्ध नाही अशी कारणं दिली जातात. मग हा जर 2 कोटी 30 लाखाचा निधी आहे, म्हणजे हे पैसे आहेत ज्यांच्याकडनं, हे वसूल का नाही करत?
हां,
मी त्यावेळेलाही विचारलं होतं की आधी हां हे जाहिरातदार ह्या अधिकाऱ्यांचे जावई वगैरे आहेत का?
खूप मोठी अमाऊंट आहे.
बघा, एक सोपं मी एकदम शॉर्टमध्ये सांगतोय की 2 कोटी 30 लाख रुपये खूप मोठी अमाऊंट आहे.
कारवाई करत नाहीत. मग तसं त्याचा अर्थ तोच होतो,
तुमच्या घरी तुम्ही जर 1200 रुपये पाणी बिल भरलं नाही आहे किंवा तर तुमचं 2500 रुपये थकबाकी असेल तर ताबडतोब महानगरपालिकेची तुम्हाला नोटीस येते, पाण्याचं बिल नळ कनेक्शन कापलं जातं.
तर तुमचं कनेक्शन तोडायला येतात.
पण ही 2 कोटी 30 लाख रुपयाची जी रक्कम आहे ती आज पण वाढलेली देखील असेल असं त्यांनी सांगितलं.
मागच्या वर्षीची अमाऊंट होती, आता ती वाढलीही असेल.
मला एक सांगा, हे काय असू शकतं? हे याच्यामध्ये महानगरपालिका नेमकं असं ढिसाळ कारभार का करते? कारण खूप मोठे खूप मोठे होर्डिंग्स आहेत हे.
रॅकेट आहे, रॅकेट आहे, रॅकेट आहे, रॅकेट आहे, हे संपूर्णपणे रॅकेट आहे. माझा स्पष्ट आरोप आहे की महापालिका अधिकारीच हे सगळं गोलमाल करतात, कारण ह्या काही ज्यांच्याकडनं स्थैर्य प्रमाणपत्र नाही किंवा ते फीज भरत नाहीत, ह्याचा अर्थ त्यांना काय ते पाकिट जात असावं. तुम्ही केव्हा एखाद्याकडे वसुली करणार नाही, त्याच्याकडनं काही तुम्हाला बक्षीस मला हो का?
आता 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 याच्यावर एक माजी आमदाराचं पोस्टर लागलं होतं लाडकी बहीण योजनेचं.
अच्छा, मी नव्हतं म्हणजे सॉरी, मी ते पाहिलं नव्हतं. मला घटनाही उशिरा घडली. मी एका दुसऱ्याच एका प्रकरणामध्ये महापालिकेच्याच अधिकाऱ्यांशी माझी चर्चा सुरू असताना मला कळलं असं झालंय आणि म्हणून मी स्पॉटवर गेलो आणि लगेच ही पत्र घेऊन आलो. म्हणजे ही पत्र आपण बघा की साक्ष म्हणजे त्यांचे स्टॅम्प असलेलीच पत्र आहेत.
पण आजच्या घटनेवर तुम्ही पोलीस तक्रार दाखल करण्याची किंवा अजून काय मागणी करणार?
हो, माझी तयारी आहे, पण यासाठी मला पण सहकार्याची गरज आहे ना, कारण कुणी याच्याबाबत सहकार्य करत नाही. ही मला म्हणजे माझं दुःख आहे की मी मागच्या वर्षी या प्रकरणावर एक महिना इथे बसलो होतो. त्याच काळात माझ्या आईचं निधन झालं आणि मी तरीसुद्धा ज्या दिवशी निधन झालं त्या दिवशी दुपारपर्यंत होतो आणि त्यानंतर आईचं निधन झाल्यानंतरही मी 13 दिवस आईचं 13वं झाल्यानंतर पुन्हा येऊन त्या आंदोलनात बसलो होतो.
हे दोन पत्र आहेत, हे अशोक शेलार आहेत, त्यांचे दोन पत्र आहेत, ते आदरवाडीला राहत आहेत आणि सतत जे सामाजिक प्रश्न असतात, लोकांचे जे प्रश्न असतात त्याच्यावर हे महानगरपालिकेशी वेगवेगळ्या विभागाशी ते करस्पॉन्डन्स करतात, त्याची माहिती घेतात आणि ते प्रसारमाध्यमांना देखील देतात. कारण मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं की स्पीड ब्रेकरचा मुद्दा होता, आदरवाडीला एक अपघात घडला होता 2002 साली आणि त्या स्पीड ब्रेकरमुळे म्हणजे त्याची जी उंची असते ती किती असली पाहिजे त्याचं एक प्रमाण असतं, ते न करता असे सरसकट पूर्ण कल्याण डोंबिवलीत असे स्पीड ब्रेकर टाकले होते.
2002 साली 4 जण त्या अपघातात जखमी, 2004 जण झाला. या
तो मुद्दा त्यांनी उपस्थित केला होता आणि त्याच्यानंतर मला असं वाटतं आयोगापर्यंत मानव आयोग अधिकारपर्यंत हे तक्रार दाखल केली होती.
मानवाधिकार आयोगापर्यंत ते प्रकरण गेलं होतं, ते मी नेलं होतं प्रकरण.
मग त्याच्यानंतर ते त्याचं मोजमाप तेवढ्या तेवढ्या सेंटीमीटरमध्ये ते स्पीड ब्रेकर महानगरपालिकेमध्ये चालू झाले.
अजूनही आत्ताच परवाचं एक प्रकरण आहे.
मला एक सांगा, आता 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 सध्या तो जो विषय आहे, सध्याचा जो विषय आहे त्याच्यावर तुमची शेवटची प्रतिक्रिया काय असेल की महानगरपालिकेने आता काय केलं पाहिजे?
माझी प्रतिक्रिया आहे की महापालिकेचे अधिकारी कारवाई करत नाही, आयुक्तांनी संबंधित उपायुक्त किंवा वॉर्ड ऑफिसर यांना तात्काळ निलंबित केलं पाहिजे. कारण कारवाईचं पत्र तुम्हाला 2 महिने आधी देऊन सुद्धा तुम्ही कारवाई केली नाही. अपघात हा अपघात असतो हे जरी मान्य केलं तरी अपघात होणार याची पूर्वसूचना दिल्यानंतर जर तुम्ही कारवाई करणार नसाल तर तो अपघात म्हणता येणार नाही, मग तो तुम्ही केलेली ती हत्या आहे.
आज जर ते 2 नागरिकांचा जर बळी गेला तर ती तुम्ही केलेली हत्या आहे असंच समजण्यात येऊन त्यांच्यावर मनुष्यवधाचे गुन्हे दाखल केले पाहिजेत.
जखमी आहेत लोक, जखमी आहेत.
आयुक्तांनी याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे. त्या खूप कर्तव्यदक्ष आहेत असं समजलं आहे.
माहिती अधिकार कार्यकर्ते अशोक शेलार यांनी सांगितलेलं आहे की आजची जी घटना घडली आहे त्या घटनेला जबाबदार असणारे जे अधिकारी आहेत, प्रभाग क्षेत्र अधिकारी असतील किंवा इस्टेटमधले जे अधिकारी असतील, त्या लोकांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत अशी त्यांनी मागणी केलेली आहे. पोस्ट मराठीसाठी सुदाम गंगावणे. याच्यानंतर पुढचे अजून काही विषय घेऊन आम्ही तुमच्याकडे येऊ, तोपर्यंत धन्यवाद.